बारामतीच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर येते, कारण शरद पवार यांनी अजित पवार यांना मोठा धक्का दिलेला आहे. राष्ट्रवादीचे अजित पवार पक्षाचे Pravin Mane उद्या शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. Pravin Mane हे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती आहेत. पवार यांच्याकडून माने यांना इंदापूर विधानसभा उमेदवारीचे संकेत देण्यात आलेले होते. हजारो समर्थकांसह उद्या ते प्रवेश करणार आहेत. सोनाई परिवाराचे सर्वेसर्वा दशरथ माने यांचे चिरंजीव हे Pravin Mane आहेत आणि आता ते उद्या आपल्या कार्यकर्त्यांसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. बारामतीच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर येते, कारण शरद पवार यांनी अजित पवार यांना मोठा धक्का दिलेला आहे. राष्ट्रवादीचे अजित पवार पक्षाचे Pravin Mane उद्या शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. Pravin Mane हे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती आहेत. पवार यांच्याकडून माने यांना इंदापूर विधानसभा उमेदवारीचे संकेत देण्यात आलेले होते. हजारो समर्थकांसह उद्या ते प्रवेश करणार आहेत. सोनाई परिवाराचे सर्वेसर्वा दशरथ माने यांचे चिरंजीव हे Pravin Mane आहेत आणि आता ते उद्या आपल्या कार्यकर्त्यांसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. बारामतीच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर येते, कारण शरद पवार यांनी अजित पवार यांना मोठा धक्का दिलेला आहे. राष्ट्रवादीचे अजित पवार पक्षाचे Pravin Mane उद्या शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. Pravin Mane हे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती आहेत. पवार यांच्याकडून माने यांना इंदापूर विधानसभा उमेदवारीचे संकेत देण्यात आलेले होते. हजारो समर्थकांसह उद्या ते प्रवेश करणार आहेत. सोनाई परिवाराचे सर्वेसर्वा दशरथ माने यांचे चिरंजीव हे Pravin Mane आहेत आणि आता ते उद्या आपल्या कार्यकर्त्यांसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.